नमस्कार तेश बाळकृष्णजी कराय संचालक फिनिक्स करिअर डेव्हलपमेंट अकॅडमी वर्धा बुलेट चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो फिनिक्स अकॅडमी वर्धा या आपल्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून बेपोट्यो आज खतरनाक एक व्हिडिओ घेऊन आलो आहे सध्या सेंट्रल गव्हर्नमेंटनं आणि स्टेट गव्हर्नमेंटनं तुम्हाला कंपल्सरी केलं आहे हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावा म्हणजे लावा नाही तुमच्या उरावर बसून पाच पाच हजार रुपये फाईन मारणार आहे हे हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आहे का हे कोणाले लावणं गरजेचं आहे कायच्यासाठी लावणं गरजेचं आहे हे शान पण कोण सांगितलं हे सगळं ज्ञान आपल्याला आता सरकार तर देणारच आहे पण तुमच्याकडून पैसे वखराचा एक नवीन धंदा शासनानं सुरू केला आहे आता लाडक्या बहिणीले पंधराशे पंधराशे रुपये दिले त्याचं बजेट आहे छेचाळीस हजार पाचशे करोड रुपये हे पैसे आणणार कुठून पुरं गव्हर्नमेंट गब्ब्यात आहे जे काही भारतात महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचे चाळीस हजार करोड रुपये थकीत आहे काहून थकीत आहे तर हे बंदे पैसे ह्या ज्या अशा स्कीम याच्यात गेले आता आपल्याला सांगते जिथं तिथं तुम्हाला ट्रॅफिक पोलीसवाले रस्त्या रस्त्यात गाड्या अडवते समृद्धीवर आडवे एखाद्या चौकात आडवे हेल्मेट म्हणजे तुमच्यापाशी लायसन आहे आरसी बुक आहे पी यू सी आहे सगळ्याच गोष्टी आहे मग तुझ्या चोट्या चोट्या हेल्मेट कुठं आहे हेल्मेटचा फाईन ठीक आहे तुला गाडी थांबवली नाही मागून फोटो घेऊन त्या उरावर फाईन मारते जिथं तिथं टॅक्स हब काढणं चालू आहे ठीक आहे आता मार्च एंडिंगच्या नावाखाल प्रचंड लूट चालू आहे आता हे हाय सेक्युरिटी ठीक आहे रजिस्ट्रेशन प्लेट आहे का हे तर पाहणारच आहे कोणाले लावणं कंपल्सरी आहे एका एकाच्या घरी तीन तीन गाड्या आहे भाऊ तीन स्कूटी आहे किंवा दोन बाईक एक स्कूटी ठीक आहे एखाद्याच्या घरी दोन तीन कारा आहे त्याच्यानंतर दोन तीन मोपेड आहे तर त्याच्या उरावरच सरकार बसणार आहे आता मी तुम्हाला जे दाखवणार आहे पहिले हे समजून घ्या का हे हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट का आहे अशी हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, प्लेट आहे एम ए चाळीस बी पी ठीक आहे हे गाडीचा नंबर आहे अठ्ठेचाळीस एकतीस ठीक आहे आता हे हिचा नंबर हे कोणाची नंबर प्लेट असेल तर माया ना बोमलन म्हणून त्याच्यातला मनातला नंबर हाईट केला आहे आता हे नवीन हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट तुम्हाला लावणं कंपल्सरी केलं ला आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर ज्याच्या गाडीला हे नंबर प्लेट दिसणार नाही त्याच्या उरार बसून पाच हजार रुपयापर्यंत ठीक आहे पाच हजार रुपयापर्यंत फाईन वसूल करणार आहे घेणं शकून ठीक आहे मग आता या प्लेटमध्ये असं आहे का सरकार म्हणते का गाडी चोरीले गेली तर गाडी गेलेली चोरी गेलेली पटकन सापडण पोलीस तिच्या पिचा करत असाल तर लेजर स्कॅनिंग करून तेच गाडी तुम्ही होय का हे पाहता येईन किंवा लोक जुन्या नंबरच्या गाड्या नंबर प्लेट ठीक आहे बदलवतात नंबर बदलवतात किंवा दोन नंबरचे धंदे करतात नंबर प्लेट बदलून उठून पळतात आणि लोक मग तेच गाडी पाहत राहते भलत्याच नंबरवरून ते गाडी उठून पळते असे विषय अनेक कारणं दिले पुन्हा म्हणते का हे प्लेट अशी आहे ठीक आहे का हे प्लेट तुम्ही लावल्याच्या नंतर पोलीसवाल्यांना लगेच गाडी पकडता येईल माय म्हणणं का आहे ही प्लेट ज्या नवीन गाड्या दोन हजार एकोणीस एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर ज्या ज्या नवीन गाड्या विकण्यात आल्या त्या सर्व गाड्याले मग ते बाईक असो मोपेड असो कार असो का मालवाहू असो या सगळ्या गाड्याने ही प्लेट लावण्यात आली मग एकोणीस नंतर जर गाड्या चोरीला गेली असन तर कोणाच्या गाड्या सापडल्या नाही त्यांना खाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा सर आमची गाडी चोरीला गेली अजून सापडली नाही मला एका पुरान सांगितलं सर असा भोंग कारभार आहे एका पोलिसवाल्याचीच गाडी गेली या हेच नंबर प्लेट लावलेली त्याची गाडी सापवली नाही पोलिसवाले म्हणते ठीक आहे आणि शासन म्हणून राहिलं का या नंबर प्लेटची गाडी पोलिसवाले पकडणं इजी आहे काय इजी बीजी नाही इजी असेल तर मला दाखव जा हे पैसे कमवायचे नवीन धंदे आहे आता शासनाचे कारण एका एकाच्या घरी दोन दोन तीन तीन गाडी आहे आणि प्रत्येकाच्या आणि तुम्ही असंघटित आहे विशेष म्हणजे कारण तुमच्यावर फाईन मारला तर ठीक आहे तुम्ही दुसऱ्याला सांगायला जाणार नाही आता दोन हजार एकोणीस नंतरच्या गाड्याला हे प्लेट कंपल्सरी लावून आली आहे याच्यात आहे का तर याच्यात एक ए याच्यात एक क्रोमियमच्या प्लेटमध्ये ठीक आहे अशोक चक्र आहे क्रोमियमच्या मेटलमध्ये एक अशोक चक्र आहे इथं ठीक आहे आणि त्याच्या खाल तर इंटरनॅशनल भारताचा इंटरनॅशनल भारताचा ठीक आहे कोड आहे आय एन डी ठीक आहे त्याच्यानंतर आपला नंबर ठीक आहे हे स्टेट डिनोट करते महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्र ठीक आहे केरळ तर केएल ठीक आहे गुजरात तर जे जी मग आता त्याच्यानंतर हे जिल्हा डिनोट करते हे जे तुम्हाला दिलं आहे ठीक आहे हे जिल्हा डिनोट करते मग त्याच्यानंतर सिरीज नंबर आहे आणि मग आहे तुमच्या गाडीचा नंबर त्याच्यानंतर इथे एक नंबर दिलेला आहे हा जो नंबर आहे खतरनाक नंबर आहे प्रत्येक गाडीला वेगळे वेगळ्या भेटणार आहे याच नंबरवरून तुमची गाडी जेव्हा लेझर स्कॅनिंग करून मागून पोलिसाची गाडी पिचा करत असताना किंवा एखाद्या गाडी एखाद्या ठिकाणी कारण हे नंबर प्लेट काढता येत नाही म्हणते कारण त्याले ठीक आहे ए कारण त्याले स्नॅपलॉक लावले आहे हे इथं जे तुम्हाला काय ढोबर दिसून राहिले स्नॅपलॉक हे स्नॅपलॉक अवे हे स्नॅपलॉक म्हणजे रिपीट आहे रिपीट चोराले तर काही काढता येते का तुम्ही काही ना त्याले ठीक आहे तुम्ही दहा पंधरा स्नॅपलॉक लावा ना नाही चोर काढून नेन तर चॅलेंज आहे ठीक आहे हे म्हणते स्नॅप लॉक हे गाडीले लावलेले स्नॅपलॉक गाडीची प्लेट काढता येत नाही हे ये काढून नेते ते तुपा नाही त्याच्यापेक्षा लावण वेल्डिंग ढोबर काढून टाकन त्याच्यानंतर युनिक लेझर ठीक आहे इन सिरीज नंबर आहे हे जे मी तुम्हाला सांगितलं हा सिरीज नंबर दिला आहे हा प्रत्येक गाडीला वेगवेगळ्या भेटणार आहे आता हे सर हे प्लेट भेटण कुठं याचा ए याचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार सांगतो ठीक आहे हे प्लेट भेटण कुठं तर हे म्हणते गव्हर्नमेंटच्या म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन ठीक आहे मंडळाच्या वेबसाईटवर जा महाराष्ट्र राज्य रोड ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटच्या वेबसाईटवर जा तिथं तुमच्या गाडीचा नंबर रजिस्टर करा तिथंच पैसे भरा आणि प्रत्येक जिल्ह्यात यायनं डीलर दिले आहे त्या डीलरकडं ते प्लेट येईन तिथं जाऊन तुम्हाला तो वेळ देईन मॅसेज येईन तिथं जाऊन लावून घ्या ठीक आहे दुसऱ्याकडं भेटणार नाही आर टीओ ऑथराईज डीलर कडून किंवा ऑनलाईन गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरूनच तुम्हाला हे प्लेट घेता येईल अलत्या भलत्याकडून करून घेता येणार नाही याच्यासाठी टेंडर विकले आहे टेंडर करोडो रुपयाचे टेंडर दिले आहे बी जे पी मले आपल्याच माणसाला दिले आहे आता घोय का आहे या नंबर प्लेटचा पा हे तीन स्पेशल फोटो याच्यासाठी घेतले ठीक आहे आता ए भाऊ आता इथं पा हे जे मी तुम्हाला दाखवत आहे ठीक आहे हे काही माझ्या घरचा डाटा नाही आहे ह्या डाटा आहे लोकमत मनी नावाचे एक लोकमत मॅग्झिन चालवते जे शेअर मार्केटमध्ये वगैरे ठीक आहे बऱ्याचशा लोकांनी माहिती देते आता महाराष्ट्रात याच्या ठीक आहे एच एस आर पी हाय सेक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे तुमच्या गाडीला जे प्लेट येणार आहे याच्यात तीनपट रक्कम आकारली म्हणते आता हे तीनपट रक्कम कशी आकारली पाहतो तुम्ही आता इथं ना सत्यानाच पहा याचा ठीक आहे आता पहा मी तुम्हाला दाखवतो ठीक आहे हे तीनपट रेट पहा भाऊ ठीक आहे आता हे भाऊ याच उत्तर तुम्ही विचारायला पाहिजे ठीक आहे तुम्ही विचारायला पाहिजे तुमच्या उरार बसणार आहे आता गोव्यामध्ये बी जे सरकार गुजरातमध्ये बी जे सरकार महाराष्ट्रात बी जे पीचं सरकार माय सरकारले म्हणणं आहे गोव्यामध्ये बाईकसाठी ठीक आहे दीडशे रुपयाची हे प्लेट भेटणार आहे दीडशे रुपयाची प्लेट तर हे महाराष्ट्रात साडेचारशे रुपयाची प्लेट आहे भाऊ तिप्पट जास्त तिप्पट एकशे पंचांची इथं साडेचारशेची इथं आभे हरामाचे पैसे आहे का तुमच्या घरी हो ठीक आहे आम्ही इचारा सरकारले मी का म्हणतो ज्याले टेंडर गोव्याचं दिलं त्यालेच महाराष्ट्राचं टेंडर द्या ना चोटे हो आ चिवत्या समजून राहिले का आम्हाला अन तुम्ही येण्यात एड़ा, तुम्हाला येण्यात काढून राहिलं सरकार गोव्यात यायचं सरकार गुजरातमध्ये गुजरातमध्ये बाईक साठी एकशे साठची प्लेट आहे गोव्यात एकशे पंचान्शी आहे आंध्रातही कमी आहे मध्ये कमी आहे आपल्याच हे भाऊ आपल्याच महाराष्ट्रात असा कोणता होय रुस्तम का जो डायरेक्ट तिप्पट पैसे छापून राहिला बरं त्याच्यानंतर पहा ठीक आहे त्याच्यानंतर गिटो जे आहे त्याले गोव्यात एकशे पंचान्शी प्लेट आहे पण महाराष्ट्रात रपकन पाचशेची केली गुजरात मध्ये दोनशेची आहे तिन्ही ठिकाणी सरकार भाऊ बी जे पीचा आहे ना मले मनाच आहे तुमचं सरकार तिन्ही राज्यात असताना ठीक आहे आमच्यावर अन्याय का होऊन वसुलता आ गाडी घेतली का पंधरा वर्षाचा टॅक्स हबकारता पेट्रोल डिझेल भरलं पेट्रोलवर तुम्ही ठीक आहे तुम्ही कृषी कल्याण कर, कर म्हणून डिझेलवर साडेचार रुपये पेट्रोलवर साडेपाच रुपये हबकारता आ तुमच्या बापाची खेती आहे का लावास आलेले आमच्या उरावर टॅक्स बंदे पैसेच घेणार तुमच्या नड्ड्यात भरून कमावलेले आम्हाला खाले ठेवू नका आ नुसते पैसे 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 आ समृद्धी बांधला त्याच्यावर एक रुपये त्याहत्तर पैसे आ पर किलोमीटर ठीक आहे नितीन गडकरी म्हणते टोलले पैसे आम्हाला काही रोड बांधायला पैसे नाही का घंट्या पैसे लागणार आहे का ठीक आहे तुम्ही लोकांकडूनच हप काढून राहिले पैसे पैसे लागणार कुठं हे आता ठीक आहे म्हणजे तुम्ही टॅक्स भरला ठीक आहे आर टी ओ ओची फीज भरली गाडी घेतल्यावर त्याला आर टी ओ रजिस्ट्रेशन फी म्हणते थे वेगळी ठीक आहे पंधरा वर्षाचा रोड टॅक्स वेगळा पेट्रोल डिझेलचा टॅक्स वेगळा सिमेंटच्या चांगल्या रस्त्यावरून गेले तर तुम्ही ठीक आहे टोल भरता ते वेगळ्या आणि हे वेगळं आणि जर हे प्लेट नाही लावली तुमच्या उरावर पाच हजार रुपयापर्यंतचा फाईन रपारप हप काढणार आहे पान आहे हपकाडन ठीक आहे गोव्यामध्ये दोनशे तीन रुपये ठीक आहे फोर व्हीलरची प्लेट दोनशे तीन रुपयात आहे आणि हेच प्लेट चारशे पंचेचाळीस रुपयाची आहे महाराष्ट्र सातशे पंचेचाळीस आबे ठीक आहे आबे दोनशे दोनशेच्या च्या तिप्पट केले तर सहाशेच होते हे सरय सरय ठीक आहे ए भाऊ चार पट पैसे अपकाडून राहिले चार साडेतीनशे चारशे टक्के पैसे जास्त घेत आहे मालगू लोडिंग गाडी असत गोव्यामध्ये दोनशे बत्तीस रुपयाची प्लेट होणार आहे तिची आणि इथं महाराष्ट्रात सातशे पंचेचाळीस mm. देवेंद्र फडणवीस साहेब पाया पडून विनंती आहे याले कारण दी हे आणि हे भाऊ साहेब ठीक आहे पाया पडून विनंती करतो गडकरी साहेब तुमच्या पाया पडतो मी गोर गरीब आयले बॉक्श्या थोडस ठीक आहे लाडक्या बहिणीचे पैसे देऊन राहिले तर त्याच लोकांकडून काढून राहिले तुम्ही हा एका हातानं देणे दुसऱ्या हातानं काढून घेणे कमीत कमी तर थोडीशी लाज बायगा का ठीक आहे मोदी साहेब बमाल लुटणं चालू केलं जी तुम्ही आम्हाला ठीक आहे बाईक वर वर नंबर प्लेटच्या नावाखाल तर हपकार नाही नाही लावलं एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तर तुमच्या उरार बसून पाच हजार रुपयापर्यंत फाईन हप काढता असं म्हणून राहिले तुम्ही गडकरी साहेब पाजी गोरगरी बायले बमाल लुटता बाबा तुम्ही लुटा साल्याने लुटा लुटा ठीक आहे घ्या पैसे लोकायकडून प्लेटच्या नावाच्या खालत बमार प्लेटच्या नावाच्या खालत पैसे हपकान चालू आहे हे म्हणते हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावा नाही लावली तर तुमच्या उरार पाच हजार रुपयापर्यंत ठीक आहे टोल ठीक आहे म्हणजे तुमच्या उरार पेनॉल्टी हपकाण्यात येईल मग आता तुम्ही पहा जर गाडी चोरीले गेली जायची जायची गाडी एकोणीस नंतरची हे प्लेट आहे चोरीले गेली सापडली नाही त्यानं कमेंट्स करा हे म्हणते का तुम्ही हे नंबर प्लेट लावा म्हणजे तुमची गाडी चोरीला गेली तर पट पटकन पकडता येईल पण याचं नाव आहे हाय सेक्युरिटी का भेंड सेक्युरिटी होते माहीत पडते आता ठीक आहे ज्याच्या कुणाच्या गाड्या चोरीला गेल्या असं सापडल्या नसेल तर त्यांनी सांगा ठीक आहे आणि मी तर आता माहितीचा अधिकारच टाकणार आहे सरकारवर काय एकोणीस नंतर महाराष्ट्रात किती गाडीला चोरीला गेल्या ठीक आहे आणि किती गाड्या याच्यातल्या सापडल्या मग याच्यातच हे सापडते पूर्ण आय टी ओ विभाग हे टपूनच राहते ना का कुठंही गाड्या अडवण काही अडवण याले हपकार त्याले हपकार आता तर वसुलीच चालू आहे मार्च एंडिंगच्या नावाखाल तर अरे कुठंही चौकात राहते उभे बावा बी म्हणजे त्याच्यावर दबाव आहे ह्या पोलिसवाल्याचा काही विषय नाही खालच्या कॉन्स्टेबलचा वरून प्रेशर आहे वसूला टार्गेट दिलाय टार्गेट नाही तर नाही टार्गेट कमले तुझ्या उरावर आहेस मी ठीक आहे तर मग आमच्यासारख्या लोक आहे ना ठीक आहे गडकरी साहेब ठीक आहे मोदी साहेब आणि फडणवीस साहेब ठीक आहे का पाप केलं जी महाराष्ट्रातल्या लोक आहे ना का तुम्ही गोव्यातल्या लोक सस्त्यात नंबर प्लेट देता हे जे टेंडर आहे हे कोणाचं पोट भरणार आहे आणि कोणाच्या घशात जाणार आहे एवढ्याले पैसे याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेला पाहिजे हे जर पैसे महाराष्ट्रातल्या जनतेचे तुम्ही लुटत असाल तर महाराष्ट्राची जनता येड्यात निघाली आहे तुम्हाला मतदान देऊन ठीक आहे महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हाला मतदान केलं तर हे पैसे खासाठी नाही दिलं का दीडशे रुपयाची तयार होणारी प्लेट तुम्ही पाचशे आणि साडेसातशे रुपयाला हप काढून राहिले याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेनं मागा ठीक आहे मुंग घेऊन बसू नका ठीक आहे मी बोललो तर मले काय होईल माय उरा रिपोर्ट येईन का मले कोणी शिवा देईन का अबे बंद करा हे धंदे अन्याय अत्याचार झाला तर बोला हे तुमच्यावर फाईन आकारणार आहे ठीक आहे मायावरता मी सक्षम आहे मी पैसे भरू शकतो मी गोर विचार करून राहिलो प्रत्येकाच्या घरी ह्या बाईक आहे टू व्हीलर आहे फोर व्हीलर आहे ठीक आहे मालवाह गाड्या आहे सगळं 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 सगळ्याच्या घरी असं नाही आहे आता सगळे लोक जवळपास सदन आहे आणि त्याच्या घरात गाड्या सगळे म्हणजे जवळपास लोकांच्या घरात ठीक आहे जेवढे काही फॅमिली आहे याच्यातल्या तीस चाळीस टक्के सोडल्या तर साठ टक्के इकडं बाईक टू व्हीलर आहेच कोणती नाही कोणती आणि त्याने हे नंबर प्लेट लावणं कंपल्सरी केली आहे केंद्रातून आदेश आहे राज्याले तर राज्यात परिवहन मंडळ आहे ठीक आहे रोड ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे त्याने कंपल्सरी केलं आहे आणि त्याच्यातून बमार अशी वसुली चालू आहे तुम्हाला चा याच्याबद्दल काय वाटते गडकरी साहेबाबद्दल ठीक आहे मोदी साहेबाबद्दल आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबासोबतबद्दल खूप चांगलं सरकार हे चालवत आहे आणि मस्त तुमची गरम फडक्यानं शेकवत आहे खाल तर तुम्हाला कमेंट्समध्ये कसं वाटते बरं बरं वाटते का मला सांगा ठीक आहे तर मग गुपचाप नंबर प्लेट लावून घ्या नाही तर मग एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर तुमची ठीक आहे माखवल्याशिवाय ठेवणार नाही ठीक आहे असं आहे भाऊ आता या व्हिडिओ नंतर ठीक आहे आपल्या मित्रालाही सांगा व्हिडिओ कसा वाटला ते बी सांगा माय काम आहे सत्य बाहेर सांगणं ठीक आहे तुम्हाला कदाचित माहीत नसत लोकांनी सांगतलं का प्लेट बदलवा लागते तर तुम्ही बदलवायला गेले असन आणि हे अधिकृत डीलरकडूनच बनवावं लागते याचे टेंडर स्पेशली बी जे पीच्या लोकांना दिले आहे जे बी जे पीच्या इर्गिर्द फिरणारे आहे आणि ते पैसे खायचे अलग अलग धंदे आहे मग मले का म्हणायचं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही लुटून राहिले मले म्हणायचं आहे का गोव्याचा कॉन्ट्रॅक्टर पकडून आणा आणि गोव्याच्या कॉन्ट्रॅक्टरले ठीक आहे हे टेंडर द्या महाराष्ट्राचं जेणेकरून महाराष्ट्राच्या जनतेला एकशे पंचावन्न रुपयात सर्व गाड्याच्या प्लेट मिळेल तुमचं विचार याच्यावर काय आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आजच्या दिवशीच थांबतो ऑनलाईन क्लास लावायचा आहे तर फिनिक्स वर्धा हे यूट्यूब चॅनल डाउनलोड हे हे ॲप्स फिनिक्स वर्धा हे ॲप डाउनलोड करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र केलं बंद কেই লোক লাগ